मंगळवार, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. संत जेरोम स्मृ स्मृती. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूला वर घेतले जाण्याचा समय जवळ आला, तेव्हा त्याने यरुशलेमास जाण्याच्या दृढनिश्चयाने तिकडे आपले तोंड वळवले. त्याने आपणापुढे निरोपे पाठवले, तेव्हा ते निघून त्याच्यासाठी तयारी करावयास शोमरोनाच्या एका गावात गेले. पण त्यांनी स्वीकार केला नाही, कारण त्यांचा रोख यरुशलेमाकडे जाण्याचा होता. हे पाहून त्याचे शिष्य याकोब आणि योहान म्हणाले, प्रभुजी, आकाशातून अग्नी पडून त्यांचा नाश व्हावा म्हणून आम्ही आज्ञा करावी अशी आपली इच्छा आहे काय? त्याने वळून त्यांस धमकावले. मग ते दुसऱ्या गावास गेले. चिंतन. बायबलविषयीचे अज्ञान हे ख्रिस्ताविषयीचे अज्ञान आहे असे उद्गार करणाऱ्या संत जेरोम ह्यांची स्मृती ख्रिस्तसभा आज साजरी करत आहे. संत जेरोम ह्यांनी पोप महोदयांच्या आज्ञेवरून बेथलेहेम येथे राहून हिब्रू व ग्रीक भाषांतून बायबलचे लॅटिन भाषेत भाषांतर केले. ते एवढे लोकप्रिय झाले की त्याला वल्गेट असे नाव पडले. परमेश्वराचे वचन जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन पोहोचावे अशी तळमळ त्या भाषांतरामागे होती. आजच्या पहिल्या वाचनात जखऱ्या संदेष्टा भाकीत करतो की सर्व राष्ट्रे आणि सर्व भाषा बोलणारे परमेश्वराच्या मंदिरात एकत्र येतील आणि त्याची प्रार्थना करतील. दुर्दैवाने खुद्द येशूला देखील त्याच्याच बांधवांनी स्वीकारले नाही. शोमरोनाच्या एका गावात त्याचे कोणीही स्वागत केले नाही. मात्र अशा लोकांप्रती येशूच्या मनात राग नव्हता, उलट त्यांना शिक्षा करणाऱ्या विचार बोलून दाखविणाऱ्या शिष्यांना येशूने धमकाविले. आपला स्वीकार न करणाऱ्या लोकांशी आपण कसे वागतो?